जळगावात रेल्वे अपघात. पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारणाऱ्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसची धडक, सात ते आठ जणांचा मृत्यू, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केले दुःख. जळगाव जिल्ह्यातील परांडा रेल्वे स्थानकाजवळ भीषण रेल्वे अपघात घडला आहे. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर काही प्रवाशांनी घाबरून ट्रेनमधून उड्या मारल्या. त्याचवेळी समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना धडक दिल्याने सात ते आठ जणांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेची दखल घेत मुख्यमंत्री यांनी दुःख व्यक्त केले आहे. पुष्पक एक्सप्रेस जळगाववरून निघाल्यानंतर परांडा स्थानकाजवळ ब्रेक दाबल्याने घर्षण होऊन ठिणग्या उडाल्या. यामुळे काही प्रवाशांमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी घाबरून ट्रेनमधून उड्या मारल्या. दुर्दैवाने त्याचवेळी समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना चिरडले. या अपघातात सात ते आठ प्रवाशांचा मृत्यू झाला असून जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनने त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जे काही काही लोक मृत आहेत, जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे, तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालंय, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालंय आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतायत.
घटनास्थळी आरपीएफ जवान, रेल्वे पोलीस आणि रेल्वेचे अधिकारी दाखल झाले असून मदत आणि बचावकार्य सुरू आहे.
लखनौवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणारी पुष्पक एक्सप्रेस ही संध्याकाळी चार वाजता जळगाव स्थानकावरनं पुढे निघाली. जळगाव स्थानकावरनं निघाल्यानंतर पाच वाजताच्या दरम्यान पचोरा स्थानकाच्या जवळ या गाडीमध्ये अलार्म चेन पुलिंगची घटना घडली. अलार्म चेन पुलिंगची घटना घडल्यानंतर ही गाडी थांबली. थांबलेल्या गाडीतून काही प्रवाशांनी रुळावरती उतरले. या प्रवाशांना बाजूच्या ट्रॅकवरनं येणाऱ्या कर कर्नाटक एक्सप्रेसला, जी की बेंगलोरवरनं नवी दिल्ली स्टेशनकडे जाते, या गाडीच्या ठोकर बसली. यातून जितकी माहिती अद्यापपर्यंत आपल्या हातात आलेली आहे त्यानुसार सहा ते सात प्रवाशांना गंभीर दुखापत झालेली आहे. या प्रवाशांना आपण मदत करण्यासाठी आपण लोकल प्रशासनाच्या मदतीने, स्थानिक प्रशासनाच्या मदतीने, याचसोबत जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स तिथे आहेत त्यांच्या मदतीने त्यांच्यापर्यंत वैद्यकीय मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. याचसोबत भुसावळ स्थानकावरनं जी ॲक्सिडेंट मेडिकल रिलीफ व्हॅन असती ती देखील या स्थानकासाठी रवाना झालेली आहे. याचसोबत आपल्याकडं विविध स्थानकांवरती हेल्पडेस्क नंबर देखील ॲक्टिवेट केले गेलेले आहेत, ज्यांचे नंबर खालीलप्रमाणे आहेत. भुसावळ स्थानकावरती eight seven triple nine eight two seven one two, Jalgaon स्थानकावरती eight seven triple nine five two five one nine, Manmad स्थानकावरती seven four two double zero five eight five five six, Burhanpur स्थानकावरती eight two six three nine one six three one four, Khandwa स्थानकावरती eight two six three nine one six two nine six, Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसवरती शून्य दोन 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 सहा नऊ चार शून्य चार शून्य, दादर स्थानकावरती nine one three six four five two three eight seven, Kalyan स्थानकावरती eight three five six eight four eight zero seven eight, Thane स्थानकावरती nine three two one three three six seven four seven आणि इगतपुरी स्थानकावरती eight six five seven nine one six two six three या नंबरची योजना करण्यात आलेली आहे. ज्या प्रवाशांना किंवा प्रवाशांच्या नातेवाईकांना कुठल्याही प्रकारची माहिती जाणून घ्यायची आहे ते प्रवासी आणि नातेवाईक या नंबरवरती संपर्क करू शकतात.